नमस्कार. तळोद्यात डॉक्टराच्या तत्परतेने आदर्श शिक्षकाचे वाचले प्राण, व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल. तळोदा. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या हृदयस्पर्शी घटनेत मंगलश्याम हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी दाखवलेल्या तत्परता आणि कौशल्यामुळे गावातील एका आदर्श शिक्षकाचे प्राण वाचले. विष प्राशन केलेल्या एका युवकाला ICUमध्ये दाखल करण्याच्या तयारीत असताना OPDमध्ये जखम दुरुस्त होऊन टाके काढण्यासाठी बेचैन अवस्थेत बसलेला एक शिक्षक अचानक बेशुद्ध होऊन त्यांनी मान खाली टाकली. सोबत त्यांची कन्या व पत्नीच्या डोळ्यात अश्रू दाटले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून डॉक्टर योगेश चौधरी यांनी क्षणाचाही विलंब न करता रुग्णाला हेड लो पोझिशनमध्ये घेतले. तत्पश्चात तपासणी दरम्यान रुग्णाचे हृदय व ठोके थांबल्याचे निदर्शनास आले. हृदयरोग क्रिया थांबल्याचे लक्षात येताच डॉक्टर चौधरी यांनी तातडीने CPR प्रक्रिया सुरू केली. काही क्षणातच हृदय पुन्हा चालू झाले आणि शरीरातील रक्तपुरवठा पूर्ववत झाला. रुग्ण शुद्धीवर आल्यावर त्याला त्वरित दाखल करण्यात आले. पुढील उपचार करण्यात आले आहे. घटनेतून CPR पद्धतीचे महत्त्व अधोरेखित करत लवकरच मोफत CPR प्रशिक्षण कार्यशाळा घेण्याच्या मागण्या डॉक्टरांनी यावेळी व्यक्त केल्या. इच्छुक स्वयंसेवकांनी नोंदणीसाठी संपर्क साधावा, असेही यावेळी आवाहन केले. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा आहे, असेही डॉक्टर योगेश चौधरी म्हणाले. रवींद्र अरुण गुरव हे 42 वर्षीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त असून तंत्रस्नेही शिक्षक म्हणून जिल्ह्यात प्रचलित आहेत. ते सध्या नेमसुशील विद्या मंदिर येथे कार्यरत आहेत.